नमस्कार मित्र, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर फ्रेंड, आपण तोडलेलं आहे काकड्या, तर आता ट्रॅक्टरमध्ये भरायचे आहे आपल्याला. तर इथं पिशवी आहे, तर ट्रॅक्टर पण येऊ राहिलं आहे. एक नंबर, आता ट्रॅक्टरमध्ये भरून घेऊ. खूप छान अशा काकड्या आहे, एक नंबर क्वालिटी आहे. तर तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे पिशव्या पण भरलेले आहे. छान पिशव्या आहेत, एक नंबर काकडीची क्वालिटी पण आहे, तुम्ही पाहू शकता, एक नंबर क्वालिटी. तर गाईस, 50 पिशवी आहेत खतरनाकमध्ये. तर गाईस, तुम्हाला मी आता ट्रॅक्टर दाखवत आहे. छोटा ट्रॅक्टर आहे, पाहू शकता तुम्ही इकडून. नवनाथ घेऊन आलेला आहे, काही विषय नाही गाईस. तर या पॉलीहाऊसमध्ये आपण काकडी लावलेले, तर इकडं वरती पण लावलेले, पण आता सध्या दरवाजा लावलेला आहे, कारण की आम्हाला ट्रॅक्टरमध्ये भरून घ्यायचे आहे, त्याच्यामुळं. खतरनाकमध्ये छोटा टेलर आहे, टेलरमध्ये भरायचे आहे आपल्याला. काही विषय नाही गाईस, आपण फास्टमध्ये येत आहोत, भरून घेऊ. एक नंबर. तर गाईस, आपण आता टेलरमध्ये पिशव्या टाकणार आहे, तुम्ही पाहू शकता. अरे यार, काय जर किती राहू दे ना. तर काय, आता आपण खाली ठेवू. एक मिनिट, स्टॉप कर रे. तर गाईस, आपण एक पिशवी नेलेली आहे आता, तरी पण गाईस 20 किलोची पिशवी आहे, खतरनाक अशी आहे. तर निबार पिशवी आहे आताची. तर गाईस, अशा प्रकारे ट्रॅक्टरमध्ये आपण पूर्ण लोड करणार आहे, काही विषय नाही. तर गाईस, भेटू आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.